चाळीसगाव तालुक्यातील भोसर गायराण येथील रहिवाशी वाणी कुटुंबियांच्या किराणा दुकानाला शॉर्टसर्किटमुळे दोन सप्टेंबर रोजी मध्यरात्री दीड वाजेच्या सुमारास आग लागल्याने लाखोचा किराणा माल आगीत जळून खाक झाला. रात्री किराणा दुकाना शेजारील रहिवाशांना जाग आली असता दुकानातून मोठ्या प्रमाणात आगीचे धूर निघताना दिसले असता त्यांनी तात्काळ दुकानाचे मालक यांना घरी जाऊन माहिती दिली. सदरील कुटुंब त्या ठिकाणी पोहोचताच त्यांनी व गावकऱ्यांनी आग विझवण्यासाठी मोठ्या शर्तीचे प्रयत्न करून आग विझवली. तेव्हा त्यांना त्यांच्या दुकानातील मालाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे आढळून आले.
रात्री दीड वाजता आग लागली. इथं आजूबाजूला लोकांना कळलं धूर का होतोय बा, बंद होता तर धूर का होतोय बा. मग शेजारी पाजारी आले आणि गाव सगळं गली जागे झाली आणि सगळ्यांनी विझवण्याचा प्रयत्न केला आणि विझवलं. बरीच नुकसान झाली. आणि दीड वाजता मी गावात राहतो, मला फोन आला, मी रात्री दोन वाजता इथे आलो.
जवळजवळ बरंच नुकसान झालंय. आग लागली आम्हाला माहीत पडलं, त्याच्याबरोबर आम्ही आलो. जवळजवळ अडीच ते तीन ते चार लाखापर्यंत त्यांचं नुकसान झालंय आणि दुकानाला म्हणजे काही असं वस्तूच कामात येईल असं नाहीच आहे. टोटल वस्तू पूर्ण खाक झाली. असं वा त्या वस्तूकडे आपल्याला पाहावं सुद्धा वाटत नाही.
बाहेर निघालेलो आहे. फक्त हातावर काम करतोय, फक्त मोलमजुरीवर आणि दुकान चालवत आहे. दोन नातं आहेत, एक नातं आहे, सून आहे, त्यांना फक्त आम्ही पालन पोषण करतोय.
आजी, या आगीमध्ये तुमचं किती हजाराचं, किती लाखांचं नुकसान झालेलं आहे?
अडीच ते तीन लाखापर्यंत नुकसान झालेलं आहे. दोन फ्रीज होते, ते जळून गेलेले आहेत. घरातला जेवढा माल होता दुकानातला तो संपूर्ण खलास झालेला आहे.
आग लागली त्यावेळेस तुम्ही कोणत्या ठिकाणी होते?
त्यावेळेस आमचं एक छोटंसं घर आहे तिकडे, त्या घरात आम्ही राहत होतो. या दुकानात काही आम्ही राहू शकत नाही, तिकडे राहत होतो. तर शेजारच्या वाल्यांनी आम्हाला रात्री दोन वाजता उठायला आले, तुमच्याकडे काहीतरी वास येतोय, धूर निघतोय, म्हणून आम्ही उठून इकडे पाहतो तर संपूर्ण आग लागलेली दिसली.